सोळा मार्च दोन हजार पंचवीस ला आपण एक

छत्रपती शिवरायांचे नाव त्या कार्याला सुरुवात करत असतो आणि त्या छत्रपती शिवरायांचे गड किल्ले गड किल्ल्यांची एक दुरावस्था आपल्याला पाहायला मिळत आहे आणि मी माझ्या वाढदिवसाचा अपेक्षित असले दहा मार्च रोजी माझा वाढदिवस साजरा करत असतो एक संकल्प केला आपल्या महिन्यातला एक दिवस छत्रपती शिवरायांसाठी आपल्या राज्यांसाठी द्यायचा ते खिड्यावर जायचं स्वच्छता संवर्धन करायचं या संकल्प केल्यानंतर सोळा मार्च दोन हजार पंचवीस ला आपण छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव जे त्याचा औचित्य साधून त्या ठिकाणी आपण शिवनेरी गडाव पहिल्या महिन्याला सुरुवात केली नंतर ती मोहीम झाल्यानंतर दुसऱ्या एक बलिदान मास छत्रपती संभाजी महाराजांनी जे बलिदान दिलं त्या बलिदान मासाच्या औषधते साधून श्रीवंधा तालुक्यातील धर्मवीर गड या ठिकाणी ती मोहीम आपण राबवली आणि नंतर तिसरी जी मोहीम आपण राबवली ती म्हणजे ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी आपल्या निर्बळ निर्घर मावळ्यांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली आणि ती सत्यात उतरवण्याचं काम केलं तो म्हणजे गड रायेश्वराच्या मंदिरावर आम्ही सर्व मावळ्यांनी शेप घेऊन या गडकिल्ले समोर शपथ केली चौथ्या मोहिमेला आपण नाशिक या ठिकाणी रामशेज किल्ल्यावर नाशिकला घेतला पाचवा किल्ला तिकोना घेतला सहावा किल्ला आम्ही प्रतापगड या ठिकाणी घेतला सातवा किल्ला भुदरगड मागच्या महिन्यामध्ये भुदरगडला गेलो आम्ही गे। आणि आता आठवा किल्ला पुणे जिल्ह्यातील सिंहगडावर आम्ही ती तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला गेलो त्या मोहिमेसाठी आज या ठिकाणी आपण या पत्रकार परिषदेचं औचित्य म्हणजे या मोहिमेमध्ये अनेक शिवभक्त संघटना आहेत गड किल्ले संवर्धन करणाऱ्या संघटना त्यांनी सहभागी नोंदवण्यासाठी आजी आपण पत्रकार परिषद घेत आहे सर्वात महत्वाचं तुम्ही पाहिलं असल कारण छत्रपती शिवराय हा एक अखंड हिंदुस्थानामध्ये एकमेव राजा होऊन गेला तो म्हणजे आठवडा पगळ जातील लोकांना बरोबर घेऊन जाणारा राजा म्हणजे छत्रपती शिवराय आणि त्या राजांचा कुठेतरी आपण राजकारणासाठी आपल्या आपण कुठेतरी नाव घेत असतो पण त्यांचा जे ऊर्जा असो त्यांचे गड किल्ले त्याकडे दुर्लक्ष झालेलं पाहताय राजकारणामध्ये आपण फक्त टीका टिपणी करत असतो ती टीका टिपणी न करता आपण स्वतः एक थिंग म्हणून काम केलं पाहिजे आपण एक कृती म्हणून काम केलं पाहिजे त्यामुळे मी असंख्य मावळ्यांना बरोबर घेऊन त्या किल्ल्यावर जायचं त्या किल्ल्यावर दिवसभर सकाळी आमची मोहीम सुरू झाल्यानंतर दिवसभर साफसफाई करायची थोड्याफार प्रमाणात डागबुजी असेल ती डागबुजी करायची आणि त्या गाड्यावरली काय परिस्थिती आणि आपल्याला काय अपेक्षित आहे डेव्हलपमेंट बदल काय अपेक्षित आहे तिथली दुरावस्था काय झालेली त्याबाबत आपण संबंधित विभागातील पुरातत्व खात असो पर्यटन असो फॉरेस्ट असो खात्यांना पत्र व्यवहार करून त्यामध्ये निधी आपल्याला कसा सरकारच्या माध्यमातून सुद्धा हे सगळे प्रयत्न चालू असतात मुळ आज ह्या तेवीस तारखेला रविवारी सिंहगडावर ही मोहीम या ठिकाणी होत आहे त्यामुळं आपल्याद्वारे माझी एक विनंती की जे शिवभक्ती शिव दुर्ग संघटना संघटना सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यामध्ये सहभाग घ्यायचा विशेष करून आम्ही आपला मावळा ही आमची संघटना एक राजकारण विरहित ही संघटना आहे त्या गडावर सुद्धा आम्ही जात असताना आदल्या दिवशी मुक्कामी जातो मुक्कामी जात असताना सुद्धा मुक्काम पुढे करत असतो मुक्काम पुढे एखाद्या गेस्ट हाऊस हॉटेलवर मुक्काम करत नाही त्या गडाच्या पायथ्याला एखाद्या मंदिर असो शाळा खोली असू त्या ठिकाणी आपण जात असतो कारण ज्यावेळेस मावळे लढाईला जात होते ते वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये राहत होते ऊन वारा पावसाचा विचार न करता कुठेतरी राहणे राहायचे आपण सुद्धा मावळे म्हणून गेलं तर आपण हे सगळं आपण सगळ्या ज्या गोष्टी आपण दैनंदिन देन जीवनात जगत असतो त्या बाजूला ठेवून एक मावळ्याप्रमाणे राहिले पाहिजे आम्ही गडाच्या पायथ्याला मुक्काम करत असतो शाळा असू एखादं मंदिर असू सर्व मंदिर सकाळी सात वाजता आमची मोहीम सुरू झाल्यानंतर स्वयंसेवकांची त्या गडावर काय काय अपेक्षित आहे किती साफसफाई करणं गरजेचं आहे पुढं काय आपल्याला बदल करणं आवश्यक आहे मग त्याबाबतची आमच्याकडे सामग्री सुद्धा असते तर झाडं लावायचे असं वृक्षारोपण करायचे असेल जर टिकाव खोऱ्या असो काही ठिकाणी आपल्याला दिशादर्शक फलक लावायचे असेल तर बोर्ड त्या पद्धतीचे बोर्ड बनवलेले असतात जास्त प्रमाणात जर गडावर पावसाचं शेवळ आलेलं असेल झाड उगले असेल मग झाड तोडण्यासाठी कत्ती असो कोरड असो ते सामुग्री आणली जाते सगळ्या गोष्टीची सामुग्री आमच्याकडे असल्यामुळे आम्ही सकाळी सात वाजता वाटप केल्यानंतर सामुग्रीशी आम्ही त्या गडावर जात असतो पायथ्यापासून वर पण त्या ठिकाणी साफसफाई करीत असतो एक निश्चित समाधान वाटतं या निमित्ताने एक दिवस मावळा म्हणून आम्ही काम करत असतो वेगवेगळ्या पक्षातील पदाधिकारी उपस्थित असतात पण त्या ठिकाणी आल्यानंतर सगळे छत्रपती शिवरायांचे मावळा म्हणून काम करतात आतापर्यंत किल्ल्यावर काम केलं राज्य सरकार केंद्र प्रत्येक किल्ल्यावर गेल्यानंतर आम्ही त्या ठिकाणची एक प्रिंट तयार करतो त्या ठिकाणच्या फोटो कॉपी शूट करत असतो काय काय दुरावास्था झाली त्याबाबत आम्ही संबंधित विभागाला केंद्र सरकारला पाठपुरावा करतो पत्र व्यवहार करतो मागच्या महिन्यामध्ये मी बोधरगड गेल्यानंतर मला इतकं वाईट वाटलं एक नाबिका देवीचं मंदिर आहे जगदंबा मातेचं मंदिर आहे भुदरगड किल्ल्या त्या भुदरगड आज आपण आपल्या एका बाजूला म्हणतो हिंदू राष्ट्र झालं पाहिजे आज वास्तविक हिंदू राष्ट्रची आज आपण धर्मा धर्माचा आपण प्रसार करत असतो तर त्या भुदरगड किल्ल्यावर गेल्यानंतर जगदंबा देवीची आज इतकी दुरावस्था आहे म्हणजे त्या मंदिराला छेदच नाही वर छेद नाही म्हणजे आज पण ऊन वारा पावसाचं त्या मूर्तीवर त्या सगळ्या गोष्टी असतात त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर कागद टाकला तात्पुरत स्वरूपाची आम्ही त्या ठिकाणी एक निवारा तयार केला कारण शेवट ते विभाग पर्यटन आपलं पुरातत्व खातं असू फॉरेस्ट असो त्याला आपल्याला आप डायरेक्टली जागबुजी करण्याचा अधिकार नाही मी पत्र व्यवहार केला अशी दुरावस्था बऱ्या ठिकाणी गड किल्ल्यांवर त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे शेवट आपण सांगण्यात आणि आपण प्रत्यक्ष कृतीत पाहण्यात जरा आता इतक्या दुरावस्था मोठमोठ्या पूर्णपणे काही आपल्याला एंट्री करणारे ज्या प्रवेशद्वार होते ते पूर्णपणे झाडांनी एकदम विडून गेलेली होती ते आपल्याला प्रवेशद्वार सुद्धा दिसत नव्हतं त्यावेळेस पुराडीने धाड काढून ते प्रवेशद्वार मोकळे करून दिले छत्रपती राज्य सरकारला किंवा नाही राज्य सरकारला काय सांगणार यापेक्षा राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो या गड किल्ल्यांवर आपण पाहिलं पाहिजे या गड किल्ल्याच्या अतिशय मोठ्या प्रमाणात दुरावस्था त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि हे गड किल्ले छत्रपती शिवरायांचा इतिहास आणि हेच गडकिल्ले आपल्यासारख्या तरुणांना एक प्रेरणा स्रोत म्हणून आपण त्या ठिकाणी पाहताय निश्चित या गडकिल्ले एकदम सक्षमपणे भक्कमपणे उभे राहिले पाहिजे पुढचे तीनशे चारशे वर्ष सुद्धा किल्ले हे उभे राहिले पाहिजे त्यामुळे राज्य सरकारने केंद्र सरकारने लक्ष घातलं पाहिजे दोघा म्हणून आम्ही सगळ्या गोष्टी भाजप नाही आज कोणाचं दुर्लक्ष होते काय होते यापेक्षा प्रत्येक किल्ल्यावर आपल्याला ही दुरावस्था पाहायला मिळाली मी एका तुम्ही जर माझे विनंती तुम्हाला उलट तुम्ही आपले जे प्रतिनिधी कोर्ट त्या भुदरगड परिसरात असतील त्यांना त्या गडावर जायला लावा तिथे गाडी जाते आणि जगदंबा देवीच्या मंदिराचे फोटो शूट करा आज एक दोन मंदिरांचे फोटो शूट करा आणि ह्या गोष्टी तुमच्या मार्फत या समाजासमोर आणा ह्या गोष्टी समाजासमोर आणा त्या संबंधित डिपार्टमेंटच्या समोर आणा त्या विभागासमोर आणा कारण आज जर अनेक वर्षाचे ते त्या एकदम प्राचीन मंदिर त्या मंदिराच्या देवीच्या मंदिर देवीच्या मूर्तीच्या वर कुठल्या प्रकारचं छतच राहिलं नाही इतकी अवस्था आज पाऊस आला तरी डायरेक्ट त्या ठिकाणी होतो उन्हाचं पण जर अशी अवस्था जर मंदिरात असं तर कुठंतरी मनाला व्याज नाही माझ्या भिडे असतो लोकशाही नाही कोण करतोय काय करतोय यापेक्षा प्रत्येकाने अशा मोहिमेमध्ये सहभागी झालं पाहिजे आणि आपला छत्रपती शिवरायांच्या या इतिहासाला उजळणी देण्यासाठी आपण सुद्धा त्यामध्ये सहभाग झाला पाहिजे आणि हे विचार आपण प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवले पाहिजे सगळ्यात महत्वाचं

तुम्ही जे सांगता ग तुम्ही हे सरकारला अधिवेशनामध्ये मांडणार आहे मी मागच्या अधिवेशनामध्ये मी सरकारला ही विनंती केली की मी प्रधानमंत्र्यांना सुद्धा एक पत्र दिलं एक दिवसाची कॅबिनेटची मीटिंग रायगडावर घ्या तुम्ही पाहिलं असेल पहिलं मंत्रिमंडळ कोणी स्थापन केलं छत्रपती शिवरायांचं पहिलं अष्टप्रधान मंडळ छत्रपती शिवराय या सगळ्या पैकीचे जनक छत्रपती शिवराय या सगळ्या गोष्टीचे संस्थापक आहे त्यामुळे त्या रायगडावर जरी एक दिवसाच केंद्रीय कॅबिनेट जरी बैठक त्या ठिकाणी झाली तर निश्चित ही कॅबिनेट हे देशाच्या प्रत्येकाच्या नजरेसमोर येणार आहे त्यामुळे मी ती मागणी केली निधी मागणीच्या बाबत आम्ही दर महिन्याला माझा पाठपुरावा चालू असतो या अधिवेशन गडावर अतिक्रमण ते काढलं पाहिजे महत्वाचं काय असतं गडांवर बऱ्याच ठिकाणी आता मी एका मंदिरात सांगितलं अशा ठिकाणी आम्हाला सुद्धा वाटतं आपण काहीतरी लगेचच्या लगेच तात्काळ मदत करून ती वास्तू विकली पाहिजे पण हे सगळं पुरातत्व खात तुमचं फॉरेस्ट यामध्ये अडकल्यामुळं त्याकडे त्याकडं दुर्लक्ष झालेलं आहे त्यामुळं सतर्क राहिले पाहिजे वांद्रे किल्ल्यावर हा अशा पद्धतीने पावित्र्य जपलं पाहिजे बऱ्याच ठिकाणी काही गड किल्ले हे पर्यटन स्थळ म्हणून आपण पाहतो पण ते पर्यटन स्थळ पेक्षा ते आपल्यासाठी एक प्रेरणा स्रोत आहे त्या गडाच पावित्र राहिलं पाहिजे हे गड किल्ले हे पार्टी करण्यासाठी नाही अशी जे कोणी कृती करणार त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पर्यटनासाठी नाही सगळ्यात महत्वाचं पर्यटनापेक्षा पर्यटन महाबळेश्वरला पण आहे महाबळेश्वरच्याच भागामध्ये प्रतापगड आहे प्रतापगडाचा इतिहास वेगळा आहे ना रायगडाचा इतिहास वेगळा आहे ना राज्याचे उपमुख्यमंत्री राज्याचा इतिहास वेगळा आहे त्या ज्या वास्तू आहेत ना त्या वास्तू ह्या आपल्या छत्रपती शिवरायांचा पराक्षण छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांच्या आठवणी हा गडकिल्ल्याला नमो नाव देण्यापेक्षा आहे ना गड किल्ल्याला छत्रपती शिवरायांचं नाव द्या देणार अरे आपल्या महाराष्ट्राचं भाग्ये महाराष्ट्राचं भाग्य छत्रपती शिवरायाच माझी मागणी आपल्याद्वारे मागणी नमो टुरिझम नाव देने पक्षा छत्रपती शिवराय टुरिझम द्या भूमिकेची कोणाची काय अपेक्षा महाराष्ट्रात सगळ्यात एक सगळ्यात श्रेष्ठ नाव येते म्हणजे छत्रपती आम्ही तर कायम सांगत असतो कि अखंड हिंदुस्थानामध्ये आज छत्रपती शिवरायांच्या विचाराची आपल्याला विसर पडलाय आज समाजामध्ये जातीपातीमध्ये संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो जातीभेद निर्माण केला जातो आणि एकमेव आग हिंदुस्थानातला एकच राजा होऊन गेला छत्रपती शिवराय अठरा पगड जाते धर्मातील लोकांना सर्व समाजाला घेऊन चालणारा राजा म्हणून छत्रपती हे छत्रपती शिवरायांनी कधी जाती वेद नाही केला छत्रपती शिवराय हे सर्व समावेशिक राजे होते त्यामुळे ज्यांना छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन समाजकार्य करायचं राजकारण करायचं त्यांच्या मुखातून कधी जाती भेद नाही आला पाहिजे आज तुम्ही पाहिलं असतं वारकरी संप्रदाय जो खरा वारकरी संप्रदायाचा पाहिजे तुकोबांचा माऊलींचा मा, पांडुरंगाचा तुको जो मा, पायके तो कधी त्यांच्या कुठलं वक्तव्य जाती भेदाच नसत नाही आपल्याला कोण काय करत काय करत यापेक्षा आपण काहीतरी योग्य वर्णावर आपण गेलं पाहिजे समाजामध्ये एक थिमगी म्हणून काम केलं पाहिजे आज आम्ही गड किल्ल्यासमोर स्वच्छता करतो आम्ही काय केल्याने का, का पूर्ण मोठा बदल नाही पण शेवट आपल्या सारख्यानी कुठ तरी बोट दाखवण्यापेक्षा हे केलं पाहिजे सरकारने ते केलं पाहिजे त्यापेक्षा आपण कृती म्हणून पुढे आलं पाहिजे आपण एक पुढे टाकलं आपल्या बरोबरच्या दहा साथी तर आपल्या बरोबर दहा पाऊल पुढे टाकलं असं वाटत जातं ज्यावेळेस आम्ही शिवनेरी या ठिकाणी सुरुवात केली आमच्या बरोबर एक चार पाच मावळी होती आज आमच्या प्रत्येक दोन तीन तीन हजार लोक त्या ठिकाणी उपस्थित राहतात शिवाय कोणाला ट्रॅव्हलिंग दिली जात नाही महाराष्ट्रातील कोपऱ्यातून ज्यावेळेस आम्ही लिंक शेअर करतो महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील लोक त्या ठिकाणी उपस्थित राहतात एक दिवसभर काम करतो आम्ही सुद्धा काम करतो आम्ही विसरून जातो आम्ही कोण पदाधिकारी हे काय यापेक्षा आम्ही तिथे आल्यानंतर आम्ही राजांचे मावळी या पद्धतीने आम्ही काम करू त्यामुळे आम्हाला काय लाज वाटत नाही आम्ही फार कुठल्या पण एखाद्या गडावर झाडं उगलेल्या असतात आम्ही स्वतः तिथं जातो ते झाडं काढायला जातो फांद्यात तोडायला जातो स्वतः आम्ही स्वच्छता करतो स्वतः त्याला काय जे काम पडून ते काम आम्ही स्वतः करतो तो एक वेगळा आनंद असतो आणि तो निस्तर दिवस भारतीय स्वच्छता संवर्धन कर करत असताना आपण जे घरी जातो एक राजांचे विचार घेऊन जातो आणि ते राजांचे विचार असे प्रत्येक घराघरात या निमित्ताने पोहोचतात अजित पवारांसोबत गेले लोक राजांचे मूळ विचार विसरले कारण भूमिका शेवट राजकारणामध्ये कोण कोणा बरोबर गेलं काय गेलं त्यापेक्षा महाराष्ट्रातील कुठलाच माणूस छत्रपती शिवरायांचे विचार विसरू शकत तुम्ही असं म्हणणं होतं की शेतकऱ्याच्या बादशी नेत्याला धक्का लावू नका इकडं जमिनीच्या जमिनी लाटायला लागले मग कस काय विचार शेवट या ज्या गोष्टी छत्रपती शिवरायांच्या कालखंडामध्ये सुद्धा चुकीच्या पद्धती नंतर समाजाशी होतेच ना त्याच परंपरा पुढे आलेल्या सदविचारी लोक सत्कर्म करणारी लोक दुर्जनी लोक पण त्या बरोबर नाही देवांचा राजा असताना राक्षसांच पण होतेच नाव या गोष्टी चालू असतात पण माझे सगळ्यात माझे तुम्हाला सगळ्यांना विनंती आज मी आपल्या समोर एका मला कुठली राजकीय गोष्टीवर भाष्य नाही करायचं मला कुठली राजकीय टीका टिप्पणी नाही करायची माझी एकच विनंती आहे की महाराष्ट्रातील जे शिवभक्त आहे शिवदुर्ग संवर्धक विशेष करून पुन्हा परिसरातील तुम्हाला पण माझी एक विनंती की तुम्ही सगळ्यांनी त्या मोहिमेमध्ये सहभागी व्हा तुमच्याद्वारे ही मोहीम आपली राज्यातील नवीन देशातील कानाकोपऱ्यात गेली पाहिजे असंख्य मावळे तयार झाले पाहिजेत असंख्य मावळे वेळेस तयार होतील त्याच वेळेस निश्चित बदल होईल हे त्या ठिकाणी अपेक्षित त्यामुळे शेवट आम्ही पाहतो मी एखाद्या गडावर गेल्यानंतर बऱ्याच वेळा तुमच्या विविध चॅनलचे प्रतिनिधी माझ्याकडे येत असतात आणि राजकीय मला प्रश्न विचारत असतात मी सांगतो आज या ठिकाणी मी कोण आमदार खासदार इथे कोणी नाही मी आपला मावळा राजांचा मावळा म्हणून या ठिकाणी स्वच्छता करण्यासाठी आलेले त्यामुळे राजकीय मी सगळ्यात तुम्हाला विनंती आज मी जो विषय तुमच्या समोर घेऊन आलोय तो म्हणजे तेवीस अकरा दोन हजार पंचवीस ला सिंहगडाव गड किल्ले संवर्धन स्वच्छता मोहीम आहे त्या मोहिमेमध्ये असंख्यशील भक्त मावळ्यांनी सहभागी झालं पाहिजे ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी त्यामुळे हा विषय छत्रपती शिवरायांचा विषय ज्यावेळेस मी तुमच्या समोर घेऊन येतो त्यावेळेस मी कुठतरी राजकीय स्टेटमेंट करणे राजकीय टीका टिप्पणी करणे हे माझ्या सारख्या एका मावळ्याला तरी ते आज तरी योग्य वाटणार नाही